नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव सातारा मार्गावर विद्यार्थ्यांसाठी सकाळी आणि सायंकाळी बससेवा सुरू करा, कोरेगावातील सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी. प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास आंदोलनाचा दिला इशारा. कोरेगाव ते सातारा दरम्यान शाळा, महाविद्यालय आणि अन्य व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सकाळी आठ ते साडे अकरा आणि सायंकाळी चार ते सात या वेळेत कोरेगाव सातारा कोरेगाव मार्गावर सर्व ठिकाणी थांबणाऱ्या बससेवा सुरू कराव्यात. शालेय विद्यार्थ्यांचे हाल होऊ देऊ नयेत. या संदर्भात आज आम्ही विनंती करत आहोत. प्रशासनाने लक्ष दिले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा कोरेगावातील सामाजिक कार्यकर्त्यांनी संघटितपणे दिला आहे. महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र समाजभूषण संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश येवले, कोरेगाव हॉकर संघटनेचे अध्यक्ष प्रशांत उर्फ नामदेव गुरव, सातारा जिल्हा किसान मोर्चाचे उपाध्यक्ष रमेश माने, संभाजी ब्रिगेडचे संपर्क प्रमुख पैलवान वैभव जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोरेगाव तालुका उपाध्यक्ष दीपक भोसले, सामाजिक कार्यकर्ते हरिभाऊ रसाळ, विक्रम बर्गे, इम्रान अजीज पठाण, रामचंद्र रसाळ, विजय भोसले, निलेश कांबळे व राहुल अडसूळ यांनी बुधवारी दुपारी दोन वाजता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगारात जाऊन आगार व्यवस्थापक नीता जगताप यांची भेट घेतली व निवेदन सादर केले. यावेळी कोरेगाव ते सातारा दरम्यान प्रवास करणाऱ्या शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, पासधारक विद्यार्थ्यांची संख्या अगोदरच मोठी असून सुद्धा आगार प्रशासन कोरेगाव सातारा कोरेगाव मार्गावर बससेवा चालवण्यात स्वारस्य दाखवत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. वडूज, दहिवडी, मेढा व वाई या सातारा जिल्ह्यातील आगारांसह परजिल्ह्यातील आगारांच्या बसेस शालेय विद्यार्थ्यांना प्रवेश देत नाहीत. त्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होते. हे नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर पुसेगाव सातारा पुसेगाव राजवाडा कुमठे राजवाडा सुलतानवाडी राजवाडा या मार्गावर बस फेऱ्या तातडीने सुरू कराव्यात. याबाबत हलगर्जीपणाने झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुरेश येवले व प्रशांत उर्फ नामदेव गुरव यांनी दिला. आगार व्यवस्थापक नीता जगताप यांनी आपल्या मागण्या रास्त आहेत. याबाबत विभाग नियंत्रक रोहन पलंगे यांच्याकडे निवेदन सादर केले जाईल. त्यांच्या मान्यतेने बसेस सुरू केल्या जातील. बसेस सुरू करण्याचे अधिकार हे विभागीय पातळीवर आहेत. याबाबत विभाग नियंत्रक रोहन पलंगे व विभागीय वाहतूक अधिकारी ज्योती गायकवाड यांना अवगत करण्यात करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
दीपकराव भोसले, तालुका उपाध्यक्ष, राष्ट्रवादी भारत.
इम्रान अजित पठाण, हरिभाऊ रसाळ, विक्रम बर्गे, रामचंद्र रसाळ, विजय भोसले, निलेश कांबळे आणि राहुल अडसूळ हे सर्व पदाधिकारी विविध संघटनांचे माझ्याबरोबर आहेत. आम्ही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कोरेगाव आगार या आगार प्रमुखांना एक निवेदन देण्यासाठी त्यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनातल्या मागण्या अशा आहेत की कोरेगाव सातारा या मार्गावर चालणाऱ्या ज्या कोरेगाव आगाराच्या गाड्या आहेत त्या अत्यंत कमी गाड्या आहेत. सकाळी सात ते अकरा विद्यार्थी आणि इतर प्रवासी यांची लक्षणीय गर्दी असते. आज आझाद चौक थांबा आणि पेट्रोल पंपाच्या जवळचा थांबा या दोन्ही थांब्यावर लक्षणीय अशी गर्दी असते आणि गाड्या मात्र कमी आहेत. लांब पल्ल्याच्या गाड्या वरूनच भरून येत असल्याने कोरेगाव आगारा कोरेगाव शहरातल्या किंवा कोरेगाव पंचक्रोशीतले जे नागरिक आणि विद्यार्थी इथं सातारला जाण्यासाठी येतात त्यांची मोठी गैरसोय होते आणि लांब पल्ल्याच्या गाड्यामध्ये त्यांना प्रवेश मिळत नाही. त्यामुळे अनेकदा विद्यार्थ्यांचं शाळा कॉलेजाचं वेळ चुकते, नागरिकांची ससेवलपट होते आणि त्यामुळे कोरेगाव आगारानं सकाळी सात ते अकरा चार गाड्या आणि संध्याकाळी चार ते सात अशा चार गाड्या सोडाव्यात अशी विनंती आम्ही आगार प्रमुखांना केलेली आहे आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे. या आमच्या मागणीवर आठ दिवसात कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या आश्वासनाप्रमाणे त्यांनी जर या गाड्यांची व्यवस्था केली नाही तर पंधरा दिवसाच्या आत आम्ही सर्व संघटनांच्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं जनआंदोलन करणार आहोत अशी त्यांची त्यांना आम्ही ताकीद दिलेली आहे. एवढंच बोलून थांबतो. नमस्कार.